आणि तो विचार पुढे नेणं वेगळं, आणि त्या विचाराने ते चाललेत. पण मला अपेक्षा फार मोठ्या आहेत तुमच्याकडून. एवढ्यावर नाही चालणार, एवढ्यावर नाही चालणार. मी उगाच आलो नाही कार्यक्रमाला. नुसतं शाहू महाराजांचा पंतू आणि बाबासाहेबांचा पंतू एका स्टेजवर होतो, ह्याच्यासाठी मी नाही आलो. माझा स्वार्थ आहे ना, माझा स्वार्थ आहे. आणि त्यांची अडचण ही आहे, मी अडचण समजू शकतो, ते मुळात राजकीय माणूस नाहीये, राजकारण त्यांना आवडत नाही, मलाही आवडत नाही, मला मुळीच आवडत नाही, पण पर्याय नाहीये. आपल्याला शिवाजी महाराज, शाहू, फुले, आंबेडकर विचार न्यायचा असेल राजकारणात यावं लागते म्हणून मी आहे. मागं राहून चालणार नाही. तुम्हाला आवडो की नाही आवडो, पण बाबासाहेबांनी घटना लिहिलेली आहे तुमच्यासाठी. राजरत्नजी आहे काय बरोबर? आहे काय बरोबर? मी म्हणत नाही स्वराज्यात या, मी म्हणत नाही स्वराज्यात या, पण त्यांना त्यांना महाराष्ट्रात फिरवण्याची जबाबदारी संभाजी छत्रपतींची निश्चित असणार. त्यांना राजकारणात राजकारणात यायचं की नाही यायचं तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना राजकारणात यायचं काय नाही यायचं तो त्यांचा प्रश्न आहे, पण महाराष्ट्रात फिरवण्याची तर जबाबदारी माझी आहे. बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज म्हणायचे, बाबा हा पुढचा नेता तुमचा आहे. मग आम्ही म्हणू शकत नाही थोडंफार.